भिंगार कॅन्टोन्मेंट परिसरात अनेक नागरी समस्येनं रहिवासी त्रस्त. निवेदनावर आवश्यक ती कार्यवाही नाही झाल्यास आंदोलनाचा राष्ट्रवादी काँग्रेसचा इशारा. भिंगार कॅन्टोन्मेंट परिसरात अनेक दिवसांपासून कचरा व्यवस्थापन व्यवस्थित होत नसल्यानं रस्त्यावर कचऱ्याचे ढीग साचलेत. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना दुर्गंधींचा सामना करावा लागतोय. तसेच अर्बन बँक रोड ते स्टेट बँक रोडपर्यंत जे पथदिवे आहेत त्यातील बहुतांश दिवे बंद पडले असून रस्त्यावर अंधाराचं साम्राज्य पसरलंय. रात्रीच्या वेळी नागरिकांना अंधाऱ्या रस्त्यावरून जाये करावी लागतीये. तसेच अनेक पथदिव्यांचे खांब झाडांच्या फांद्या वेलींनी वेढले गेलेत. त्यामुळे वीज वाहक तारा खाली लोंबकळतायत. यामुळे भविष्यात एखादी मोठी दुर्घटना घडू शकते. या प्राथमिक सोयीसुविधा तरी नागरिकांना व्यवस्थित मिळाव्या अशी अपेक्षा इथल्या नागरिकांनी व्यक्त केली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं भिंगार कॅन्टोन्मेंट बोर्डाचे प्रशासकीय अधिकारी विक्रांत मोरे यांना निवेदन दिलं. अनेक वेळा निवेदनं देऊनही कुठलीही ठोस कार्यवाही अजूनपर्यंत झालेली नाही. तरी सदर निवेदनावर प्रशासकीय यंत्रणेनं गांभीर्यानं दखल घेऊन या नागरी समस्यांचं त्वरित निवारण करावं, अन्यथा कडक आंदोलन करण्यात येईल असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं देण्यात आलाय. यावेळी राष्ट्रवादीचे माणिकराव विधाते, मंगेश खताळ, विशालांना बेलपवार, संपत बेरड, सुदाम गांधले, शिवम भंडारी, दीपक लिपणे, मतीन ठाकरे, सिद्धार्थ आडाव, मारुती पवार, प्रशांत डावरे, अनिल तेजी, ज्ञानेश्वर फासे, संजय खताडे, रत्नदीप गारुडकर, दिनेश लंगोटे, अरुण वाघ, सागर चवणके, संकेत झोडगे, प्रमोद जाधव, अक्षय पथारिया, प्रकाश वाव्हळ आदी उपस्थित होते. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
आमदार संग्राम भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. आमदार संग्राम भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मी सुदाम तुळशीराम गांधले. आज भिंगार शहरासाठी संग्राम भैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली निवेदन दिलेलं आहे. भिंगार शहरामध्ये मोकाट जनावरे व मोकाट कुत्रे फार मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. येणाऱ्या जाणाऱ्यांना त्याचा फार त्रास होतोय. तरी आम्ही निवेदन त्यांना विनंती केलेली आहे की तुम्ही जर समजा ही 7 दिवसाच्या आत जर यांनी जर याचा बंदोबस्त नाही केला तर आम्ही संग्राम भैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली आम्ही उपोषण करू.
मी अनिल प्रेमलाल तेजी, इथं अहमदनगर कॅन्टोन्मेंट बोर्ड येथे संग्राम भैया, आमदार संग्राम यांचे नेतृत्वाखाली इथं निवेदन देण्यासाठी उपस्थित आम्ही सर्व कार्यकर्ता झालेलो आहे. गोगादेव मंदिर, भिंगार नाल्याचे वरती गोगादेव मंदिरचा मोठा परिसर आहे. त्याच्या अलीकडं पलीकडं बेलेश्वरचं मंदिर आहे. त्या परिसरामध्ये राजरोस चिकनचे सर्व वेस्टेज टाकतात आणि तिथं फार दुर्गंधी निर्माण झालेली आहे. त्यासाठी आम्ही इथं निवेदन दिलेलं आहे कॅन्टोन्मेंट बोर्डमध्ये. 7-8 दिवसामध्ये जर त्याची विल्हेवाट नाही केली तर आम्ही सर्व कार्यकर्ते इथं उपोषणाला बसणार संग्राम भैया आमदार यांच्या नेतृत्वाखाली, अशी मी इथं तुम्हाला बोलू इच्छितो आणि इथेच थांबतो.
माननीय श्री संग्राम भैया जगताप यांच्या सगळ्या शिष्टमंडळाने भिंगार कॅन्टोन्मेंट बोर्ड इथं वार्ड नंबर 6 मध्ये जे कॅन्टोन्मेंटची पाईपलाईन आहे त्याला खूप ते सगळे घरगुती नळ येतं आणि त्या नळाला शेजारून पाईपलाईनच्या शेजारून एक पाण्याचे हे आहे, नाली, ते नालीचे पाणी त्या पाईपलाईन मध्ये लीक होऊन ते सगळ्या घरगुती नळांना घाण पाणी येतं. त्या संदर्भात आम्ही संग्राम भैया यांच्या नेतृत्वाखाली सगळ्या शिष्टमंडळांना पाणी निर्मळ यावं, चांगलं व्हावं म्हणून निवेदन देण्यात आलं होतं.
शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली भिंगार राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आज छावणी परिषद अहिल्यानगर येथे भिंगारमधील विविध प्रश्नांबाबत निवेदन देण्यात आले. यामध्ये आपलं भिंगार अर्बन बँक ते स्टेट बँक चौक हा जो रोड आहे तो भिंगार राष्ट्रवादीच्या पाठपुराव्यानंतर एक आता चांगला दर्जेदार रोड झालेला आहे. या रोडवर संध्याकाळी एवढा अंधार असतो, पुरेशा स्ट्रीट लाईट त्या रोडवर नाहीत, काही पोल पडण्याच्या स्थितीत आहेत, काही पोलवर झाडं वाढलेली आहेत, वेली वाढलेल्या आहेत आणि त्या रोडला प्रकाशमय छावणी परिषदेने करावं अशी आम्ही एक प्रामुख्याने मागणी केलेली आहे. आत्ताच काल परवाच वीर गोगादेवचं जे मंदिर आहे त्या समोर बॅरिगेट लावलेले असतात, त्या गेटवर कालच एक नागरिक जाऊन धडकले आणि त्यांना एक जखम, बऱ्याच प्रमाणात जखम झाली. त्यामुळे अशा घटना घडू नयेत यासाठी छावणी परिषदेने तात्काळ त्या रोडवर स्ट्रीट लाईटचा उपाययोजना करावी आणि प्रकाशमय तो रोड करावा. आणि बाकीचे मुद्दे माझ्या सहकाऱ्यांनी कव्हर केलेलेच आहेत. तर आम्ही येत्या 8 दिवसात पुन्हा छावणी परिषदेला स्मरणपत्र देणार आहोत. जर 8 दिवसात हे कामं झाले नाहीत तर एक तीव्र स्वरूपाचं आंदोलन भिंगार राष्ट्रवादीच्या वतीने करण्यात येईल हे जाहीर करतो.
नगर शहराचे कार्यसम्राट अहिल्यानगर शहराचे आमदार संग्राम भैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही कॅन्टोन्मेंट बोर्डला निवेदन देण्यात आले. अनेक प्रश्न आहे, नाली सफाई असो, कचऱ्याचा प्रश्न असो, कॅन्टोन्मेंटला वारंवार सांगितलं पण ते काही याची दखल घेत नाही. आता आज आम्ही निवेदन दिलंय त्यांना, 8 दिवसाच्या त्यांनी दखल नाही घेतली तर आम्ही मोठं उपोषण इथं करू.
अहिल्यानगर शहराचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार श्रीमान संग्राम भैया जगताप साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज भिंगार शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आज या ठिकाणी शिष्टमंडळाने येऊन कॅन्टोन्मेंट बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमान विक्रांतजी मोरे साहेब यांची आम्ही आज भेट घेतली. त्यांना शिष्टमंडळामध्ये भिंगार शहरातले विविध प्रश्नासंदर्भात त्यांना आम्ही मागणी केली.
आमच्या सर्व सहकाऱ्यांनी आता एक एक मुद्दे जे आहे ते ते सविस्तर मांडलेले आहे. या संदर्भामध्ये मी एकच सांगतो, जर आपल्या कॅन्टोन्मेंट बोर्ड प्रशासनाने जर येत्या 8 दिवसामध्ये या आम्ही जे मागणी केलेली आहे जनतेच्या विकासा, जनतेच्या सुख सुविधा संदर्भामध्ये, मूलभूत सुविधा संदर्भात, जर येत्या 8 दिवसात याच्यात कुठलीही जर सुधारणा न झालीच तर कार्यसम्राट आमदार श्रीमान संग्राम भैया जगताप साहेब यांच्या नेतृत्वाखाली या कॅन्टोन्मेंट बोर्डावर या ठिकाणी भिंगार शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे तीव्र आंदोलन करण्यात येईल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित प्रशासन राहणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.